हॅलो, नमस्कार सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बैलपोळा. बैलपोळ्याच्या निमित्तानं आम्ही गोशाळेमध्ये गेलो होतो बैलांना हे करायला, पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालायला. तर मग आता तिथं आम्ही अगोदर पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला आणि नंतर मग दर्शन घेतलं मंदिरामध्ये. दर्शन घेतल्याच्या नंतर मग तिथं थांबलो होतो. तर मग आमच्या तिथं पुजाऱ्यांना बोलवलं आणि आम्हाला प्रसाद दिला पहा. तर बघा आता प्रसाद बघा, दाखवा प्रसाद. हे बघा, खीर, तांदळाची खीर, आणखीन गव्हाचा शिरा, परत खीर आहे वाटते. हे बघा. आता याच्यामध्ये काढून ठेवा. आम्ही काय डब्बा काही नेलं नव्हतं ना, मग त्याचीच पिशवी घेतली आणि खीर त्याच्यामध्ये दिली त्यांनी. हे बघा, दोघांना दोन. जवळून दाखवते तुम्हाला. ओके.
सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. चला तर मग आता आम्ही जेवतो, तर आम्हाला खूप भूक लागली. सकाळी सकाळी गेलतोत ना, त्यांचं 11 वाजेपर्यंतच असते. तर मग प्रसाद खा बरं थोडा, खाऊन दाखवा ना प्रसाद. छान आहे का गोडे?
छान छान.
मला पण खूप आवडते हा प्रसाद, गव्हाचा शिरा. Thank you. मस्त आहे प्रसाद, खूपच छान असतो.
एकदम नंबर एक.
मला त्या गुरुद्वाराचा मधला पण खडा याचा खूप आवडते शिरा, खूप छान लागते. Okay, bye, thank you.